नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एक दोन तीन दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि चर्चा सुरू झाली. आज अमित ठाकरे म्हणजे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांनी आशिष शेलारांची भेट घेतली आणि पुन्हा चर्चा सुरू झाली. इकडे उदय सामंतांनी शरद पवारांची भेट घेतली आणि चर्चा सुरू झाली. चर्चा काय सुरू झाल्या आहेत की नेमकं चाललंय काय, ही सगळी काही नव्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू आहे का, अशी काहीशी चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की खरंच हे सगळे लोक महाराष्ट्रातल्या जनतेचे जे प्रश्न आहेत ते मंत्र्यांकडे किंवा शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांकडे हे मांडतायत. असं जर खरंच असेल तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण एक सशक्त राजकारण म्हणतो तशा पद्धतीचं चित्र खरंच महाराष्ट्रामध्ये तयार होतंय का किंवा आहे का, असाही प्रश्न आपण निर्माण करू शकतो. नेमकं काय चाललंय, या भेटीगाठी काय सांगतायत हेच शोधण्याचा प्रयत्न आपण करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. मंडळी, आज मी दुपारी साधारणतः एक दीडला ऑफिसला आलो आणि आल्या आल्या आमचे जे सगळे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर आज माझा प्रचंड वाद झाला. वाद काय झाला मी तुम्हाला सांगतो. एक तर आज दुपारी येऊन बातमी धडकली ती म्हणजे अमित शहा आणि ashishshelar यांची भेट झाली. ऑफिसमध्ये आल्या आल्या आमची एक सहकारी आहे गौरी, ती मला म्हणली, सर आपण प्रत्येक वेळी तुम्ही जो व्हिडिओ करता तो म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र येणारच, इतकं ठाम विधान तुम्ही तुमच्या व्हिडिओतनं करत असता. आणि बघा ही बातमी आलेली आहे की अमित ठाकरेंनी आशिष शेलारांची भेट घेतली आहे. दोन तीन दिवसापूर्वी राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. मग गौरीनं मला एक उदाहरण देखील दिलं की दोन तीन दिवसापूर्वी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा असं स्टेटमेंट केलेलं आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती करणार नाहीत, असं अंजली दमानिया म्हणालेले आहेत. असा एक रेफरन्स तिने मला दिला. मी म्हणलं ठीक आहे, मी तिचं ऐकून घेतलं. नंतर लतिका, ती आमची सहकारी आहे. या दोन्ही सहकार्य ज्या आहेत माझ्या त्या कंटेंटमध्येच काम करतात, त्यांचे देखील तुम्ही व्हिडिओज बघत असाल, त्यांचाही या सगळ्या गोष्टींवर अभ्यास असतो. तर लतिका मला म्हणाली की मग जर का अमित ठाकरे आशिष शेलारांना भेटतायत, मग आशिष शेलारांना भेटण्याची गरज काय? जर त्यांचा प्रश्न जर का शिक्षणाशी संबंधित आहे तर मग आशिष शेलारांना का भेटले? शिक्षण मंत्र्यांना त्यांनी भेटावं. मुद्दा तिचाही बरोबर आहे, तोही मी शांतपणाने ऐकून घेतला आणि मग मी सगळ्यांना एकच उत्तर दिलं म्हणजे या भेटीगाठी घेतलेल्या आहेत याचा अर्थ लगेचच आपण असा काढायला पाहिजे का की लगेच नवं समीकरण जुळतंय? मग याच्यावर कोणीच बोललं नाही. मग मी असं ठरवलं की आपण याच्यावर बोललं पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर करतोय. काय माहिती का, एक लक्षात घ्या, आज पाच जुलैपासून ते अगदी आजची काय तेवीस सप्टे ऑगस्टची तारीख आहे, या तेवीस ऑगस्टपर्यंत, पाच जुलै ते तेवीस ऑगस्ट आतापर्यंत पूर्ण वातावरण राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र येणार हेच आहे. त्यांच्या तोंडी सुद्धा उद्धव ठाकरे सुद्धा सातत्याने याचा पुनरुच्चार करतायत की आम्ही दोन भाऊ एकत्र येतो आहोत. अगदी त्यांनी दिल्लीच्या बैठकीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आमच्या युतीच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा त्याला आम्ही दोन भाऊ समर्थ आहोत. इथपर्यंत राज ठाकरेंच्या वतीनं त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. आतापर्यंत हे कधी शक्य झालंय का? नाही ना. मग या प्रश्नाचं उत्तर मला द्या, म्हणजे बदल घडतोय घडतोय. दुसरी गोष्ट, आपण म्हणत होतो राज ठाकरे काही बोलत नाहीत. अगदी परवाच्या त्यांच्या मनसेच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे बोललेले आहेत की यंदाच्या बीएमसीच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसेची युतीच होईल आणि आम्ही सत्तेत असू. आता आणखीन कोणते दाखले पाहिजेत? एक लक्षात घ्या की युटर्न करणं आता राज ठाकरेंनाही शक्य नाही आहे आणि उद्धव ठाकरेंनाही शक्य नाही आहे. ते दोघांच्याही दृष्टीनं मारक ठरेल आणि हे दोघांनाही माहिती आहे. आता मग तुम्ही म्हणाल ठीक आहे, आम्हालाही कळलं तुम्ही सातत्याने व्हिडिओतनं हेच सांगताय, मग आता राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी का होत आहेत? म्हणजेच काहीतरी शिस्त आहे. आता तुम्ही सांगा, राज ठाकरेंनी काय सांगितलं येऊन बाहेर, कोट कशाच्या संदर्भात? आज जो मुंबईमध्ये पाऊस झाला, मुंबईमध्ये आज जे काही ट्रॅफिक जॅमची समस्या झाली, रस्त्यांवरच्या खड्ड्यांचे प्रश्न आहेत, ज्या पद्धतीची ट्रॅफिकची समस्या, गा गाड्या पार्किंगची समस्या, ही सगळी समस्या त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडलेली आहे. एकूणच नगर रचनेच्या बाबतीमध्ये पुनर्विचार सरकारला करायला पाहिजे ही मांडणी त्यांनी केली आहे. आता तुमच्या मनामध्ये आज प्रश्न आला असेल की जर ही मांडणी त्यांनी केलेली आहे तर ती त्यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे का केली? मग नगर विकास खातं कोणाकडे आहे? नगर विकास खातं एकनाथ शिंदेकडे आहे. त्यांनी एकनाथ शिंदेची भेट घ्यायला पाहिजे होती. एक लक्षात घ्या, जर त्यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली असती तरीही तुम्ही चर्चा केली असती की आता यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं, एकनाथ शिंदेबरोबर ते यांची नवी समीकरणं जुळत आहेत का? मुद्दा काय आहे की शेवटी कुठलाही प्रश्न हा कुठे येऊन सुटला जाणार आहे तर तो मुख्यमंत्र्यांच्या सहीनेच सुटणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानेच सुटणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्याकडे जाऊन आणखीन चर्चेला उधाण आणण्यापेक्षा आपण स्ट्रेट अवे मुख्यमंत्र्यांकडेच जाऊ. मुख्यमंत्र्यांकडे आपलं जे काही म्हणणं आहे, आपला जो काही प्रश्न आहे तो त्यांच्यासमोर मांडूयात. इतक्या सरळ साध्या शुद्ध हेतूतनं राज ठाकरेंनी भेट घेतली नसेल कशावरून?
आपण काय आहे, आपण तर्क वितर्क खूप लढवत जातो. मी म्हणतो मला उत्तर द्या ना, तुम्ही उत्तर द्या की ही भेट याच प्रश्नांसाठी झाली नाही, हे कशावरून? बरोबर आहे की नाही? म्हणजे इथे दुसरा आता तर्क मांडण्याची काहीही गरज नाही. अमित ठाकरे आशिष शेलारांना का भेटले? आता अमित ठाकरे शिक्षण मंत्र्यांना का नाही भेटले? याचं अगदी साधं सरळ सोपं उत्तर एवढंच आहे, ashishshelar आणि मनसे यांचं पहिल्यापासूनचं बाउंडिंग हे अतिशय उत्तम आहे. आता मधल्या काळामध्ये संदीप देशपांडे मनसेचे आशिष शेलारांवर त्यांनी टीका केली, त्यांनी एका कवितेतनं ती टीका केली, तेव्हा राज ठाकरे सुद्धा तिथे उपस्थित होते, राज ठाकरेंनी ती ऐकली आणि तेव्हापासून असं एक चर्चा घडली की आता आशिष शेलारांपासून मनसे दूर गेलेली आहे किंवा मनसे आशिष शेलारांना दूर लोटलेला आहे. चर्चा त्या क्षणाला बरोबर होती, पण शेवटी त्यांचं काही आत्ताचं बाउंडिंग नाही, त्यांचं अधिक वर्षानुवर्षाचं बाउंडिंग आहे आणि त्यामुळे अमित ठाकरेंना आशिष शेलारांबरोबर भेटणं हे जास्त कम्फर्टेबल वाटणं असेल. आशिष शेलारांनी काय, अमित ठाकरेंनी काय मुद्दा मांडलाय आशिष शेलारांना भेटून, तर आत्ता ज्या काही परीक्षा आहेत या परीक्षा अगदी गणपतीच्या तोंडावर आहेत. म्हणजे सव्वीस तारखेला एक पेपर आहे, अठ्ठावीस तारखेला एक पेपर आहे, मग सत्तावीस तारखेला सुट्टी येते. मग हे करण्यापेक्षा तुम्ही सलग गणपतीची सुट्टी होऊ द्यात, मुलांना गणपती उत्सव एन्जॉय करू द्यात, त्यांना आनंद घेऊ द्यात आणि मग गणपती उत्सव संपला की सलग परीक्षा घ्या. ही मागणी त्यांनी आशिष शेलारांकडे केलेली आहे. आता ashishshelar हे भाजपचे महत्वाचे नेते आहेत, ते शिक्षण मंत्र्यांपर्यंत ही गोष्ट पोचवतीलही. कदाचित आत्ताच्या काळामध्ये जेव्हा अमित ठाकरेंना वाटलं असेल की आपण ही बाब पोचवावी, तेव्हा कदाचित शिक्षण मंत्री मुंबईत नसतीलही. काही म्हणजे प्रत्येक वेळी नवं समीकरण काही जुळतंय का हे कशाला शोधलं शोधायला जायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, कोणतंही नवं समीकरण आत्ता जुळणार नाही. मग कधी जुळेल हा मुद्दा आहे. हे नवी समीकरणं जुळणार आहेत, मी नाही म्हणत नाहीये. त्यातलं एक नवं समीकरण जुळलेलं आहे, कुठलं? राज ठाकरे उद्धव ठाकरे. हे बघा, या मुद्द्यावरनं मी अजूनही तसूभरही हटलेलो नाही आणि हटणारही नाही. युती होणार असेल तर ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच होणार आहे असं मी आत्तापर्यंत म्हणत आलोय, कारण हे माझं मत आहे. जे आत्तापर्यंत मी जे काही सगळे डॉट्स जोडतोय, जे काही बघतोय, ज्या काही बातम्या सगळ्या माझ्याही पाहण्यात येतात, ऐकण्यात येतात, बघण्यात येतात, यातनं एकच निष्कर्ष निघतो, आत्ता दोन्ही भावांना एकमेकांची गरज आहे जी दुसरं कोणीही पूर्ण करू शकणार नाही किंवा दुसऱ्याबरोबर युती करून पक्षाला फायदा होणार नाही, हे दोघांनाही पक्क माहिती आहे. आता मुद्दा राहिला की बेस्टच्या पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये मग या दोन बंधूंच्या युतीचा पराभव का झाला? आता युती नव्याने झालेली आहे, पराभवाची कारणं ही अनेक आहेत, कारण आतापर्यंत नऊ वर्ष हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची तिथे सगळं व्यवस्थापन त्यांचं होतं किंवा पतपेढीवर त्यांची सत्ता होती. त्या काळामध्ये कदाचित काही गोष्टी कमी जास्त झाल्या असतील आणि जेव्हा सलग सत्ता असते त्याला आपण म्हणतो ना अँटी इन्कम्बन्सी, तशा पद्धतीचा फटका हा पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंना बसलेला असेल. म्हणून काही युती म्हणजे दोन भाऊ एकत्र आले, करिश्मा झाला नाही, काही फरक पडला नाही, काही चमत्कार घडणार नाही, अशा लगेच ज्या बातम्या आल्या आणि त्याच्यातनं आता हे दोघं जण युती करणार नाहीत इथपर्यंत आपण तर्क नेऊन पोचवले, मला असं वाटत नाही. आणि म्हणूनच आजच्या अमित ठाकरेंच्या आणि आशिष शेलारांच्या भेटीकडे सुद्धा आपण केवळ तो विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो मांडण्यासाठी अमित ठाकरे आशिष शेलारांना भेटले इतकंच काय ते आपण सीमित धरूया. आणि आता राहिला उदय सामंत आणि शरद पवारांच्या भेटीचा प्रश्न. आता उदय सामंत हे एकेकाळी राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांचे शरद पवारांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. कायम उदय सामंत म्हणतात की जेव्हा अडचणी येतात राजकीय दृष्ट्या तेव्हा आम्ही शरद पवारांचा सल्ला घेतो. आज तशाच पद्धतीने काही सल्ला मसलत करण्यासाठी उदय सामंतांनी भेट घेतली असेल. त्यामुळे आत्ता कोणतीही नवी समीकरणं घडणार नाहीत, घडत नाहीयेत. एकदा का निवडणुका पार पडल्या आणि मग प्रत्येक जण कोण किती पाण्यात आहे हे जेव्हा प्रत्येकाला कळेल तेव्हा नवी नव्या समीकरणांचा उदय होईल, तो होणार आहे. पण आत्ता तरी या चर्चांना आपण इथंच थांबवूयात आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची आगामी काळात युती होणार आहे या पुन्हा एकदा माझ्या मतावर मी ठाम राहतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.